नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे, जिथे आपण सेक्शुअल वेलनेस, आरोग्य आणि नातेसंबंधांबद्दल माहिती मिळवतो, ती सुद्धा विश्वासार्ह तज्ज्ञांकडून. आज आपण बोलणार आहोत एका अशा नैसर्गिक घटकाबद्दल जो केवळ तुमचं वर्कआउट परफॉर्मन्स वाढवत नाही, तर तुमचा रक्तप्रवाह सुद्धा सुधारवतो, स्टॅमिना वाढवतो आणि सेक्शुअल हेल्थलाही बूस्ट करतो. तो म्हणजे L argining. ही सगळी माहिती दिली आहे Dr.Umesh Mundada यांनी, एक अनुभवी क्लिनिकल Sexologist जे चाळीस वर्षांपासून लोकांचं मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकद्वारे L argining म्हणजेच काय, ही एक अमिनो ॲसिड आहे जी शरीरात गेल्यावर नायट्रिक ऑक्साईड तयार करतं. नायट्रिक ऑक्साईडमुळे शरीरातील रक्तवाहिन्या सैल होतात, रुंद होतात, ज्यामुळे रक्तप्रवाह वेगवान होतो. हे विशेषतः त्या ठिकाणी फायदेशीर ठरतं जिथे रक्तप्रवाह कमी आहे. यामुळे एल आर्जिनिनला रक्तवाहिन्या रुंद करणारा घटक म्हणतात. Dr.Umesh Mundada सांगतात की शरीरात नायट्रिक ऑक्साईडची कमतरता असेल तर स्टॅमिना कमी वाढतो, थकवा लवकर येतो आणि सेक्स लाईफमध्येही उत्साह कमी येतो. L argining वर्कआउट परफॉर्मन्समध्ये कसं काम करतं? L argining घेणाऱ्यांना वर्कआउटच्या आधी जास्त ऊर्जा मिळते, कारण ऑक्सिजन मसल्समध्ये जास्त परिणाम पोहोचतो, एनर्जी युटिलायझेशन चांगलं होतं, थकवा कमी जाणवतो आणि एक्सरसाइज नंतर मसल रिकव्हरी वेगाने होते. खास करून ज्या लोकांना कार्डिओ, स्ट्रेंथ ट्रेनिंग किंवा इंटेन्स वर्कआउट करावा लागतो त्यांच्यासाठी L argining एक नैसर्गिक बूस्टर ठरतो. पण L argining फक्त वर्कआउटसाठी नाही, तर पुरुषांच्या सेक्शुअल खूप उपयोगी आहे. Dr.Umesh Mundada सांगतात की L argining erectile dysfunction असलेल्या पुरुषांमध्ये रक्तप्रवाह सुधारून नैसर्गिक पद्धतीने इरेक्शन येण्यासाठी मदत करतं. या घटकाचा उपयोग नैसर्गिक उपचार म्हणून केला जातो, जिथे रासायनिक औषधं किंवा साईड इफेक्ट टाळायचे असतात. आता प्रश्न येतो, कोणतं प्रोडक्ट घ्यावा? तर Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेलं प्रोडक्ट म्हणजे R G Flow. L arginine best supplement आहे. शरीराला लवकर पचतं आणि वेगाने परिणाम दाखवतो. तुमच्या वर्कआउटला बूस्ट देणे, स्टॅमिना वाढवणे आणि सेक्शुअल हेल्थ सुधारणे हे सगळं आर जी फ्लोच्या नियमित वापराने शक्य आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाची शरीराची जी मांडणी असते ती वेगळी असते. जर आर जी फ्लो वापरूनही अपेक्षित परिणाम मिळत नसतील तर तुम्ही Dr.Umesh Mundada यांना प्रत्यक्ष भेटा. ते गेली चाळीस वर्ष Sexologist म्हणून मार्गदर्शन करत आहे. छत्रपती संभाजीनगर ही त्यांची मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार उपलब्ध असतात. शनिवारी आणि रविवारी ते पुणे आणि मुंबईमध्ये असतात. त्यांचं क्लिनिक आहे आशाकिरण सेक्स क्लिनिक, जे एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून लोकांच्या सेवेत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आर जी फ्लो बद्दल अजून शंका असतील किंवा असं वाटत असेल की काही तज्ज्ञ मार्गदर्शनाची गरज आहे, तर अपॉइंटमेंट आत्ताच बुक करा. तुमच्या आरोग्याच्या प्रवासाला नवीन दिशा द्या. संपर्काची सर्व माहिती स्क्रीनवर उपलब्ध आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा. कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.